कल्याणी नगर अपघात प्रकरणानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. हे ठिय्या आंदोलन चालू आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते हातात फलक घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येतं. या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे Pune शहर अध्यक्ष Prashant Jagtap यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. मी त्यांच्याशी बोलणार आहे. हे आंदोलन कशासाठी करताय, कारण की जिल्हाधिकाऱ्यांनी 2 दिवसात 40 पब्स आणि बार बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत.
जिल्हाधिकारी हे कुठल्याही जिल्ह्याचे प्रमुख असतात, त्यांच्याच अंडर पुण्याचे पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त, RTO, excise हे सगळे डिपार्टमेंट येतात. मागच्या 10 वर्षाचे Pune बिघडलंय. मागच्या नाही का एकूणच या भाजपच्या सत्तेच्या काळामध्ये पुण्यातली पब संस्कृती, नाईट क्लबची संस्कृती या ठिकाणी आहे. ती संस्कृती दुरुस्त करण्याचं काम हे जिल्हाधिकाऱ्यांनाच करावं लागणार आहे. Pune हे काय फक्त महाराष्ट्रापुरतं बदनाम झालेलं नसून देशात आणि विदेशामध्ये सुद्धा पुण्याची बदनामी झालेली आहे. आणि याला कारणीभूत या ठिकाणी भाजपने जी काय गुंडांच्या टोळ्या उभ्या केल्या, ज्या पद्धतीने या शहरातल्या चुकीचं काम करणार, मसाज पार्लर, त्या हुक्का पार्लर, त्या मटक्याचे धंदे, सट्ट्याचे बाजार, या सगळ्यांना जे काय अभय दिलं त्याच्यामुळे आज पुण्याची नाही का एकूण दुर्गती झालेली आहे. आणि म्हणून पुण्याच्या पोलीस जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत की आमचं जे काही आजचं निवेदन आहे ते राज्य सरकारपर्यंत पोहोचवा. आमचं मूळ Pune या ठिकाणी या शाबूत राहील याची काळजी घ्या. इथून पुढे Pune बदनाम होणार नाही याची काळजी घ्या. पुण्यातलं नाईट कल्चर रात्री 12च्या आत कसं संपेल, पुण्यात इथून पुढे या कुठल्या प्रकरणामध्ये किंवा कुठल्याच खात्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही याची काळजी घ्या, अशा प्रकारचं निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहे. दुर्दैव आहे, पण मागच्या 10 वर्षात या शहराचं नका अगदी कंबरडं मोडण्याचं काम हे भाजपने आणि खास करून देवेंद्रजी फडणवीसांनी केले. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आम्ही मांडायला या ठिकाणी आलो आहोत.
कल्याणी नगरचा अपघात झाल्यानंतर नितेश राणे म्हणाले की सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या वारंवार फडणवीसांचा राजीनामा मागतात, पण या प्रकरणावर गप्प का आहेत? पवारांचे आणि अग्रवालांचे काही आर्थिक हितसंबंध आहेत का, असा देखील आरोप त्यांनी केला.
नितेश राणेंना माझं आव्हान आहे, त्या ठिकाणी माननीय सुप्रियाताई सुळे असतील किंवा माननीय शरद पवार साहेब असतील, यांचा आणि अगरवालांचा आयुष्यातली एकदा भेट तरी दाखवा. आणि माझं त्यांना आव्हान आहे की आताच्या राज्य सरकारमधल्या कोणाकोणाबरोबर नका या विशाल अगरवालचे संबंध आहेत हे मी पुराव्यानिशी या ठिकाणी नका सिद्ध करतो. फक्त त्याच्यानंतर मात्र तुम्ही राजकारणातून संन्यास घेणार का, राज्य सरकार बरखास्त करणार का, या संदर्भात उत्तर त्यांनी नक्की द्यावं.
विशाल अगरवालांचे कुणाचे हितसंबंध आहेत, काय आपल्याकडे
विशाल अगरवालांचे आणि या सत्तेत बसणाऱ्या बऱ्याचशा मंडळींचे आहेत, ते स्वरूपाचे आहेत, राजकीय स्वरूपाचे आहेत, स्नेहपूर्वक आहेत, हा माझा थेट दावा आहे.
या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर प्रमुख आंदोलन करत आहेत. या आंदोलनावर आपलं लक्ष असणार आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.